व्हेज राईस प्लेट आपला 70 रुपये आहे. आपला चिकन राईस प्लेट 120 आहे.
120.
हां.
आणि काय फिश वगैरे काय?
फिश वगैरे आपला मच्छी फ्राय आहे.
मच्छी फ्राय. चला, आपलं जेवण आलेलं आहे, आपली थाळी आलेली आहे, चिकन थाळी. एकदम असं घरी आपण जसं खातो ना तशी चव आहे इथली. खानावळची एक खासियतच असते, म्हणजे कुठे पण गेलात ना खानावळीमध्ये ते घरगुती जशी चव भेटते ना, जसं आपण घरी बनवून खातो त्या प्रकारची चव भेटते आणि खानावळीमध्ये जेवायला मस्तच वाटतं. नमस्कार, मी रमेश घोडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजची व्हिडिओ आज आपण चाललेलो आहे खानवाळमध्ये. अशी एक खानवाळ आहे तिथे जेवण करण्यासाठी आपण चाललेलो आहे दुपारचं. आणि मी तिथे याच्या आधी पण गेलो आहे, तर तुमच्यापर्यंत अशा खानावळी म्हणजे जिथे एक नॉर्मल लोकांना म्हणजे परवडण्यासारखं, एक खिशाला परवडण्यासारखी अशी एक खानवाळ जिथे चांगल्या प्रकारचं जेवण भेटतं, अशा ठिकाणी आज आम्ही जेवायला चाललेलो आहे. दुपारची वेळ आहे आणि माझ्यासोबत आहे श्रवण, वरती गेला आहे. सो जाऊया. आणि असेच व्हिडिओ तुम्हाला हवे असतील, खानवाळ असेल, कोणतं रेस्टॉरंट असेल, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा व्हिडिओ मी नक्की बनवण्याचा प्रयत्न करेल. लास्ट टाईम आम्ही मातोश्री रेस्टॉरंटला गेलो होतो, जे ठाणे बेलापूर रोडवरतीच आहे, तर तिथे गेलो होतो, तिथे पण एक व्हिडिओ बनवले होते. सो आजची असणार आहे ते खानवळ, जिथे घरगुती टाईप जेवण भेटतं, तर जाऊया तिथे आणि ते खानवळ कुठे आहे ते तिथे जाऊन बघूया. चला, माझ्यासोबत आहे आज जेवायला श्रवण, श्रवण पाटील. चलो गाडी लेके. आपण आलेलो आहे बाबा पोळी भाजी, बाबा खानावळ आहे, बाबा पोळी भाजी इथे आहे. सो इथे आपल्याला जायचं आहे. हे कुठे आहे ते दाखवतो तुम्हाला. हा आहे एक, हा रोड गेला ठाण्याला आणि हा रोड गेला बेलापूर. ठाणा बेलापूर रोडला आहे. इथून तिथे ब्रिज आहे जिथून ट्रेन वगैरे जातात. आपण ट्रेनमधून जसं त्या भुयारी मार्गातून बाहेर पडल्या पडल्या इथेच राईट साईडला बाबा खानावळ आहे. तर जाऊया आतमध्ये. आजचं आपण जेवण इथे करणार आहोत. हे काका आहे तिथले ओनर तुम्ही आहात ना? नाव कसं तुमचं?
संदीप.
संदीप. इथे काय काय भेटतं आपल्या इथे तरी?
सगळं भेटतं, काय पाहिजे ते तुम्हाला.
घरगुती टाईप जेवण.
हा, घरगुती टाईप सगळं.
हे किती वर्ष झाले तुम्ही चालू करता?
काय वर्ष झालं.
वर्ष झालं ना? बरोबर. आणि इथे जेवणाची टेस्ट वगैरे खूप भारी असते. आम्ही खूप वेळा इथे आलो जेवण करायला. सो श्रवण आहे सोबत. काय ऑर्डर केलं आज?
बघू. चिकन थाळी, चिकन थाळी, चिकन थाळी. आणि इथले रेट्स वगैरे काय आहेत ना ते पण मी सांगणार आहे तुम्हाला. पहिले ऑर्डर करूया आपण, त्यानंतर मग आनंद घेऊया, आस्वाद घेऊया आजच्या जेवणाचा दुपारच्या. अच्छा, तुम्ही दर दिवशी असता ना इथे? कधी? इथले रेट्स वगैरे कसे आहेत, काय काय भेटते इथे?
व्हेज वगैरे आपला व्हेज राईस प्लेट आपला 70 रुपये आहे.
हां.
आपला चिकन राईस प्लेट 120 आहे.
120.
हां.
आणि काय फिश वगैरे काय?
फिश वगैरे आपला मच्छी फ्राय आहे.
मच्छी फ्राय.
मच्छी, बांगडा, सुरमई.
अच्छा, ती फिश प्लेट कशी आहे?
फिश प्लेट आहे 150 रुपये.
150 रुपये.
150.
त्यामध्ये मच्छी कोणती कोणती भेटते आपल्याला?
म्हणजे खाली एकच पीस येईल आपला बांगड्याचा.
बांगडा.
हं.
आणि दुसरं काय सुरमई वगैरे, पापलेट वगैरे?
का त्याच्यात दोन पीस येतात.
अच्छा.
आणि आपला पापलेटचा एक येतो.
अच्छा, पापलेटचं सेपरेटली पण भेटतो का?
हां. नाही आलं, सेपरेट तुम्हाला पाहिजे तर सेपरेट भेटेल.
चला, आम्ही तर मागवलेलं आहे चिकन थाळी. आज चिकन थाळी ट्राय करूया इथली. चला, आपलं जेवण आलेलं आहे, आपली थाळी आलेली आहे, चिकन थाळी. आणि क्वांटिटी बघताय तुम्ही चिकनची. इथे रायता वगैरे आहे, कांदा. आणि हे काय आहे?
रस्सा आहे.
रस्सा आहे ना, चिकन रस्सा. चिकन रस्सा पण भेटतो त्यासोबत, आपल्या भातासोबत. आणि आज आम्ही भाकरी मागवलेली आहे, चपाती नाही भाकरी. चपाती पण छान लागते खायला. चपात्या किती येतात?
चार येतात.
4 चपात्या ना, 4 चपात्या. तर आज आम्ही तांदळाची भाकरी मागवलेली आहे, हे बघा मस्त. आणि टेस्ट करून सांगणार तुम्हाला की जेवण कसं आहे. तुम्ही जर इकडे येताय ना, टायमिंग वगैरे काय आहे इथला?
टायमिंग सकाळी 11:30 ते 4 वाजेपर्यंत.
11:30 ते 4.
हां, आणि संध्याकाळी 7 ते 11:30 12 वाजेपर्यंत.
11:30 12पर्यंत भेटेल रात्री जेवण. म्हणजे रात्रीचं कधी येत आहे तर इथे तुम्ही जेवण घरगुती पद्धतीचं लय भारी लागतं. तुम्हाला टेस्ट करून सांगतो. चल पहिले तू टेस्ट कर. हां, भारी एकदम. असं घरी आपण जसं खातो ना तशी चव आहे इथली. खानावळची एक खासियतच असते, म्हणजे कुठे पण गेलात ना खानावळीमध्ये ते घरगुती जशी चव भेटते ना, जसं आपण घरी बनवून खातो त्या प्रकारची चव भेटते. आणि खानावळीमध्ये जेवायला मस्तच वाटतं यार. तुम्ही रेस्टॉरंटचं कितीही जेवा, रेस्टॉरंटमध्ये ते जास्त सोडा वगैरे टाकतात ना, सोडा वगैरे असतो म्हणजे बाहेर असं रेस्टॉरंटला वगैरे. जबरदस्त. 120 रुपयामध्ये अजून काय पाहिजे? एवढी थाळी भरलेली आहे बघा, पोटभर जेवण होऊन जातं याच्यामध्ये. आणि एक्स्ट्रा भाकरी घेतली तर कितीला? हा का 20 रुपये एक्स्ट्रा भाकरी वगैरे भेटते, त्याचे एक्स्ट्रा चार्ज लागणार.
20 रुपये.
20 रुपये भाकरीचे. भाकरी भारी आहे, जबरदस्त. या जेवण करायला दुपारचं.
मस्त चिकन बघा किती क्वांटिटीमध्ये आहे आणि तो रस्सा एवढा म्हणजे एकदम हे आहे, ठीक आहे, एकदम जबरदस्त वाटतं खायला. मस्त. आणि इथे चिकनचा अजून रस्सा दिला जो आपल्याला भाताबरोबर खायला. हे बघा, आणि आपल्याला पापड पण दिला आहे. पापड, कांदा, लिंबू, राईस आणि भाकरी.
हा, बोल ना. हा
असं दुपारचं जेवण असेल ना
हा हा.
तर काय बातच नाही, वेगळीच विशेष विशेष नाही.
1 रुपया. अबे झाले, इतना दिन से इतना इतना दिन से आया ही नहीं लेने के लिए और आज कैसा भेज रहे हैं?
मस्त. आज आम्ही खवय्ये दोघं जण आलेलं आहे दुपारचं जेवण करायला.
हाँ, बोल.
जबरदस्त.
भाजी आपला मेथीची, मेथी मेथी. हॅलो.
बघा, इथे व्हेज थाळी आहे. व्हेज थाळीमध्ये भाजी कोणती कोणती आहे?
भाजी हे आपली भाजी आहे आपल्या चण्याची, ही भाजी मेथीची आणि हे आपलं कोशिंबीर, हे पापड, हे गुलाबजामुन, हे चपाती, राईस, दाल.
हा. रायता. अच्छा, स्वीट पण आहे जेवणाबरोबर. जबरदस्त. ही व्हेज थाळी आहे. व्हेज थाळी कितीला आहे?
व्हेज थाळी 70 रुपये.
70 रुपये. जबरदस्त. 70 रुपयात जेवण कुठे भेटतं आता या वेळेला, आत्ताच्या वेळेला कुठे भेटतं का एवढं जबरदस्त पोटभर जेवण एकदम. आणि अजून नॉनव्हेजमध्ये अजून तुम्हाला रस्सा वगैरे पाहिजे ते पण भेटणार. हे बघा, इथले रेट बघा काय आहेत. Rice plate 70, chicken rice plate 120, अंडा राईस प्लेट 90. हे सगळं भेटतं ना इथे जेवढं आहे ते सगळं?
सगळं सगळं A to Z.
बघून घ्या हा रेट. बाबा खानावळ. अच्छा, तुमचं गाव कुठे?
माझं नाव मंगेश शिंदे.
नाही नाही, नाव, गाव कुठे?
गाव रायगड.
रायगड. अच्छा, आणि तो अच्छा, रायगड पाली.
पाली. हा, हे आपला बोलले.
अच्छा, तुम्ही कधीही म्हणजे इथे असता दिवसभर इथेच असता ना?
हा, देव.
अच्छा, कुक कोण आहेत मध्ये बनवणार?
मीच आहे.
अच्छा, तुम्हीच बनवता का? जेवण मस्त बनवतात पण टेस्ट आहे जेवणाला जबरदस्त. आणि सिटिंग एरिया आहे इकडे, 2-3 टेबल आहेत आणि असा बाहेरचा लुक भेटतो. विटावा नाक्यावरून आलात ना तुम्ही बेलापूर साईडला जायला की ट्रेनचा ब्रिज आहे, तो क्रॉस केल्यानंतर राईट साईडलाच आहे.
हा. हा, ट्रेनच्या.
बरोबर.
बरोबर.
चला, आमचं जेवण तर झालंय दोघांचं. चला आता निघूया.
इथे बा आपला पोळी भजी केंद्र आहे आपला प्रियंका बारच्या बाजूला.
चला जेवण. अच्छा, प्रियंका बार आहे बाजूला, ते इथेच आहे. इथे पोलीस चौकी पण आहे ना?
हा.
हा, पोलीस चौकी इकडेच आहे, या साईडला अपोजिटला. तर चला, जेवण खूप भारी होतं. चला येऊ नंतर काहीतरी पुन्हा जेवायला.
चला, ओके.
<laughs> चला दादा, मस्त, एक नंबर, आवडलं.
हां, कसं होतं जेवण?
आणि आम्ही इथे येतो मध्ये मध्ये, आम्ही येत असतो इथे जेवण करायला. तर आज बोललो व्हिडिओ बनवूया, लोकांपर्यंत पोचूया. असे घरगुती टाईप जेवण भेटतं इथे.
घरगुती इथेच बनवतो आम्ही सगळं.
हो, हा बरोबर.
लेडीज पण आहेत आमच्या इथे.
म्हणजे घरी जेवल्यासारखं वाटतं इथे खानावळमध्ये. चला thank you, पुन्हा येऊ कधीतरी.
हां, चालेल. हां हां, या ना, या, नक्की या.
<laughs> चला, गाडी काढलेली, आम्ही निघालेलो. तुम्ही जर इथे कधी येताय ना, हे बघा हा रोड येतो, ठाण्यावरून येतो. आता ह्या सगळ्या ठाण्याला चालल्यात गाड्या. हा बेलापूर रोड आहे, ठाणे बेलापूर रोड. श्रवण आणि मी दोघं जण मस्तपैकी गाडीवरून आलो होतो. दुपारचं जेवण झालंय आणि आता आम्ही चाललोय परत. जेवण कसं होतं? मस्त होतं, चांगलं जेवण, लय भारी आहे. तुम्ही या कधी पण, आणि कधी आलात नाही इथे, इथल्या जेवणाची टेस्ट मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असंच तुम्हाला व्हिडिओ हवे असेल ना तर कमेंट करा मला की कोणत्या रेस्टॉरंटची पाहिजे किंवा कोणतं खानावळ पाहिजे, ती व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येईल. तर चला आताची व्हिडिओ इथपर्यंतच, इथेच थांबवतो. सो आम्ही आता निघालो. तर व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला bye bye, tata, take care.